छान सर्वांनी हात जोडा आणि व्यासपीठावर सर्वांनी जोडलेले आहे की नाही त्याच्यावर तुम्ही लक्ष ठेवायचं. माईक पुढे असं आहे, हँड हे करायचं
थोडं हे मागे घेऊन जा.
या बाजूला.
थोडं विको द्या ना, विको.
हात जोडले सर्वांनी.
थोडं
प्रत्येक कृतीचं तुम्हाला नंतर त्याचा अर्थ पण समजावून सांगेल.
विको कर.
हा, आज नाही तर नंतर आपण भविष्यात संपर्कात राहूच. श्री गुरुभ्यो नमः.
विको विको विको.
हरिः ओम. गणानां त्वा गणपतिगं हवामहे कविं कवीनामुपमश्रवस्तमम्. ज्येष्ठराजं ब्रह्मणां ब्रह्मणस्पत आनशृण्वन्नोतिभिः सीदसादनम्. महागणपतये नमः. ॐ सहनाववतु सहनौ भुनक्तु सह वीर्यं करवावहै तेजस्विनावधीतमस्तु मा विद्विषावहै. ॐ शांति शांति शांतिः. ॐ असतो मा सद्गमय, तमसो मा ज्योतिर्गमय, मृत्योर्मा मृतंगमय. ॐ शांति शांति शांतिः. हात मोकळे करा. आता मी बोलणार, तुम्ही ऐकणार. हा, नंतर मग जेव्हा बोलायचं आहे त्यावेळेस मी तुम्हाला प्रश्न पण विचारणार आणि मी थोडं निवांतपणे बोलणार. त्याचं कारण असं आहे की विषयच फार महत्त्वाचा आहे. इथे उपस्थित असलेले समस्त भारतपुत्र व भारत कन्या, जीवनाची जी सुरुवात होते ना ती परिचयाने होत असते. आपण आपला परिचय कसा देतो त्याच्यावर आपलं जीवन अवलंबून असतं. मी तुम्हाला जे संबोधित केलं ते भारतपुत्र व भारत कन्या म्हणून. ज्या भूमीत आपला जन्म झालेला आहे त्या भूमीशी जर आपण आपला संबंध वारंवार प्रस्थापित केला नाही तर आपल्या जीवनाचं वाटोळं होतं. आपण सर्व भाग्यवान लोक आहात, एक लक्षात ठेवा. काही वर्षापूर्वी काय, कोरोना केव्हा आला, कोणतं साल होतं ते?
2019. 2019 मध्ये यमराजांनी लिस्ट पाठवली होती की यांना यांना उचलायचं म्हणून. आपण त्याच्यातून वाचलेलो आहोत की नाही? आणि कोरोना हा नैसर्गिक नव्हता, कोरोना हा प्राकृतिक नव्हता, कोरोना हा खेड्यातून आलेला नव्हता, कोरोना हा शहरातून आलेला होता. कोरोना हा बैलगाडीने आलेला नव्हता, कोरोना हा बसने आला नाही, कोरोना हा एरोप्लेननी आला. कोरोना हा एरोप्लेननी आला. गेल्या 15-20 वर्षामध्ये जितके मोठे मोठे आजार आलेले आहेत, ज्या महामारी आलेल्या आहेत, त्या जास्तीत जास्त एरोप्लेननी आलेल्या आहेत. जास्तीत जास्त काय सर्वच आले असतील. एड्सचा व्हायरस प्लेननी आलेला आहे. त्यामुळे प्रगती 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 हे समजत असताना त्या प्रगतीसोबत आपली अधोगती तर होत नाहीये, याच्यावर सुद्धा लक्ष द्या. स्वामी विवेकानंद म्हणायचे, Real India resides in villages. जे वाक्य मोहनदास करमचंद गांधी त्यांनी स्वामी विवेकानंदांचं अध्ययन केल्यानंतर ते म्हणतात की माझी देशभक्ती 1000 पटीने वाढली आणि ते म्हणाले की खेड्यांकडे चला. स्वामी विवेकानंद म्हणायचे की खरा भारत हा खेड्यांमध्ये वसतो. शहरांचं अंधानुकरण करण्याच्या भानगडीत चुकूनही पडायचं नाही. ज्यावेळेस 2019 मध्ये कोरोना आला त्यावेळेस लपण्यासाठी खेडी होती, पण याच्यानंतर जर कोरोना आला त्यावेळेस लपण्यासाठी जागा उरणार नाही. खेड्यातले लोक शहराकडे गेले की शहरातले लोक खेड्याकडे आले कोरोनामध्ये? जोराने सांगा. मग कोरोनामध्ये शहरांनी खेड्यांना वाचवलं की खेड्यांनी शहरांना वाचवलं? मग खेडी जास्त महत्वपूर्ण आहे की शहरांचं महत्व जास्त आहे? त्यामुळे खेड्यांचा विकास करत असताना अंधानुकरण होणार नाही त्याची काळजी घ्यायची. विवेक फार महत्वाचा असतो. शिक्षण आणि साक्षरता या दोन वेगवेगळ्या गोष्टी आहेत. श्री प्रकाश कोल्हे सरांचे आई वडील हे शिक्षित होते आणि प्रकाश कोल्हे सर हे साक्षर आहेत. साक्षरता जी आहे ना, साक्षरता ही क्लासरूम मध्ये मिळत असते, शिक्षण हे निसर्गाच्या सानिध्यात मिळत असतं. ज्यावेळेस तुम्ही निसर्गाच्या सानिध्यात राहता त्यावेळेस तुम्ही धष्टपुष्ट होता. त्यामुळे भरपूर खेळायचं, खेळता खेळता शिकायचं, सायकल चालवायला शिकायची. एका विशिष्ट वयानंतर जे मोटरसायकल आहे मोटरसायकल शिकायची. 11वी 12वीत गेल्यानंतर ट्रॅक्टर चालवायला शिकायचं. फक्त मुलांनी नाही, मुलींनी सुद्धा शिकायचं. कारण काय? कौशल्यापुत्र राम. बघा, प्रभू रामचंद्र, आत्ताच मी 3 दिवसा अगोदर अयोध्येमध्ये होतो आणि प्रभू रामचंद्र कोणाचे पुत्र आहेत? कौशल्यापुत्र. सध्या जे कौशल्य विकास कौशल्य विकास सुरू आहे ना, ज्या आईमध्ये अत्याधिक प्रमाणात कुशलता होती त्या कुशल मातेचे पुत्र होते प्रभू श्री रामचंद्र. वनवासामध्ये असताना त्यांच्याकडे काहीही सुविधा उपलब्ध नसताना त्या काळची जी सुपर पॉवर आहे, आता जसं सुपर पॉवर अमेरिकेला वगैरे म्हटलं जातं, त्या काळची जी सुपर पॉवर आहे लंका, त्या लंकेला आव्हान दिलं प्रभू रामचंद्रांनी. आणि त्यांच्याकडे काय होतं? फक्त वानर होते. पण त्या वानरांना तयार केलं. याचा अर्थ काय आहे की प्रत्येकामध्ये अनंत शक्ती विद्यमान आहे. अनंत शक्ती, तुम्ही कल्पनाच नाही करू शकत इतकी शक्ती तुमच्यामध्ये आहे. मोठं होणं म्हणजे फक्त खूप मोठा पगार असणं म्हणजे मोठं होणं नव्हे. तुम्ही कदाचित सुधा मूर्तींचं नाव ऐकलं असेल. सर्वसामान्य कुटुंबातली महिला, आज तिची करोडोची प्रॉपर्टी आहे, पण वर्षातून एकदा ती रस्त्यावर बसून भाजी विकते, जेणेकरून आतमध्ये अहंकार निर्माण होऊ नये यासाठी. एक लक्षात ठेवा बाळांनो, कॉलेजमध्ये गेला, शाळेत आहात, घरच्या कामांना निकृष्ट समजायचं नाही, भांडी घासणं सोडायचं नाही, शेतामध्ये जाणं सोडायचं नाही. थोडी जी स्वतःची जी त्वचा आहे ना ती थोडी काळी होऊ द्यायची, कारण की ज्या क्षणी तुम्ही दुसऱ्याचं अंधानुकरण करता तर त्यावेळेस तुम्ही स्वतःला माकड बनवत असता. जो दुसऱ्यांचं अंधानुकरण करतो तो माकड.
आणि जो स्वतःप्रमाणे जगतो, कोणाच्याही प्रभावाखाली न येता जगतो, तो नर. मतयो यत्र गच्छन्ति तत्र गच्छन्ति वानरः, श्रुतयो यत्र गच्छन्ति तत्र गच्छन्ति ते नरः. माकड काय करतो? माकड दुसऱ्यांचं अंधानुकरण करतं. आपल्याला टीव्हीवर जे दिसतात ना सिरियलमध्ये, सिनेमामध्ये, ते सगळे माकडं असतात. आणि त्या माकडांचं जे अंधानुकरण करतात तेही माकडं असतात. बघा, एक कंपनी आहे, त्या कंपनीने कितीतरी वर्ष भारतातल्या लोकांना फसवलं की अमुक अमुक क्रीम लावा, तुम्ही गोरे होऊन जाल. अजिबात नाव नाही घ्यायचं त्या कंपनीचं, कारण की माझं चॅनल सुरू आहे, त्या चॅनलवर उगाच उगा प्रमोशन होऊन जाईल. त्यांनी काय सांगितलं की ज्यांचा रंग गोरा नाही त्यांना आम्ही गोरं करू. अहो, अशाने जर गोरं झालं असतं तर रजनीकांत जे आहे त्यांनी ती कंपनीच विकत घेऊन घेतली असती. नाही होत. स्वतःविषयी सन्मान बाळगा. सकळ विश्वाचा करीतो सांभाळ, तुझ मोकलील ऐसे नाही. निसर्ग सर्वांना सांभाळण्यासाठी सक्षम आहे. निसर्ग तुम्हाला तपवत असतो. आजकाल खूप मोठे मोठे शब्द वापरतात, संघर्ष वगैरे. संघर्ष नसतो तो, ती जीवनाची प्रक्रिया असते. लक्षात घ्या नीट. तुम्ही असेच खेळत राहावे. तुमच्या लक्षात येत आहे का, nashik जी देवभूमी आहे त्या देवभूमीमध्ये ड्रग्ज विकल्या जात आहेत. कसं सोडायचं मुलांना? पालकांना विचारतो, माझं अंग थरथर थरथर कापायला लागतं. ज्यावेळेस मला कळलं की nashikमध्ये ड्रग्जचा कारखाना उद्ध्वस्त करावा लागला, माझा प्रश्न असा आहे, ड्रग्जचा कारखाना अस्तित्वात आला कसा? आम्ही काय झोपलो होतो? प्रत्येक व्यक्तीला जागृत होणं गरजेचं आहे. येणारा काळ जो आहे ना इतका सोपा नाहीये, अजिबात सोपा नाहीये. पैसा येऊन जाईल हो, काय करायचं पैशाचं? nashikमध्ये असे कितीतरी कुटुंब आहे ज्या कुटुंबामध्ये व्यसनाधीन मुलगा आहे, लाजेपोटी कोणाला सांगत नाही, प्रतिष्ठा. हो, इतका मोठा इंजिनियर दर महिन्याला लाख रुपये कमवतो आणि मुलगा ड्रग घेतो आहे. जागृत होणं गरजेचं नाही. पालकांनो ऐका, सर्व पूर्ण गावातल्या सर्व लोकांपर्यंत हा संदेश पाठवा की प्रत्येक व्यक्ती हा जागृत झाला पाहिजे. दोन पैसे कमी मिळाल्याने मनुष्य काहीही गरीब वगैरे होत नाही. श्रीमंत कोणाला म्हणतात? की ज्याच्यामुळे जास्तीत जास्त लोकांना जीवनात आधार प्राप्त होतो तो श्रीमंत. श्रीमंत योगी, रयतेचा राजा. शिवाजी महाराजांमुळे असंख्य लोकांना आधार प्राप्त व्हायचा.
त्यामुळे त्यांना श्रीमंत म्हटलं. गरीब कोण? की जो फक्त स्वतःचं पोट भरतो त्याला गरीब. तो 100 कोटीचा गरीबही असू शकतो, 1000 कोटीचा गरीबही असू शकतो. जो फक्त स्वतःसाठी जगतो तो गरीब, आणि जो जास्तीत जास्त लोकांच्या चेहऱ्यावर आनंद आणतो तो श्रीमंत. त्याला खऱ्या अर्थाने श्रीमंत म्हणतात. मोठ्या मोठ्या गाड्या वगैरे असणं म्हणजे श्रीमंती नाहीये. मी शहरातून खेड्यांमध्ये आलेलो आहे. माझ्यावर काय देवाची कृपा आहे माहित नाही. मी जर ठरवलं असतं बँगलोर, चेन्नई, आणि आज तर अशी परिस्थिती आहे की पृथ्वीच्या पाठीवर कोणत्याही देशात राहू शकतो खिशात एक पैसा न ठेवता. माझे विद्यार्थी कलेक्टर आहे, SP आहे, IITचे इंजिनियर आहे, एम्सचे डॉक्टर्स आहेत. पृथ्वीच्या पाठीवर असा एकही देश नसेल की जिथे माझा विद्यार्थी नाही. प्रत्येक देशात माझा विद्यार्थी आहे. तरी भगवंतांनी प्रेरणा दिली की बेटा खेड्यात राहा. बर, सर्वांसाठी हे प्रॅक्टिकल नाही आहे. तर ज्यांच्याकडे भरपूर पैसा जमा झालेला आहे शहरामध्ये नोकरी करून, तर मोठे मोठे फ्लॅट घेण्याऐवजी खेड्यांमध्ये जमिनी घेऊन ठेवा. शेतकऱ्याचा दाखला ज्यांच्याकडे असेल ना, कमीत कमी तो दाखला राहील एवढी जागा नक्कीच ठेवा. भविष्यामध्ये खेडीच शहरांना वाचवणार आहेत, एक लक्षात ठेवा. शहरामध्ये काय, तुम्हाला इलेक्ट्रॉनिक्स, तुम्हाला 1.5-1.5 लाखाचे मोबाईल मिळतील आणि घाणेरडं जेवण मिळेल. अगदी जेवणाची गुणवत्ता चांगली नाही, दुधासारखं दिसतं पण ते दूधच नाही, तांदळासारखं दिसतं पण ते तांदूळ आहे की प्लास्टिक आहे हेच माहित नाही. मुंबईच्या लोकांना वाटतं की फ्रेश भाजीपाला मिळतो, अहो सगळे फवारणी केलेला भाजीपाला मुंबईला जातो. आणि बरेचसे शेतकरी इतके बुद्धिमान झालेले आहेत की स्वतःसाठी वेगळी शेती करतात, स्वतःसाठी वेगळं पीक घेतात, तो भाजीपाला खात नाही. सगळं पैसा पाहिजे, पैसा पाहिजे, पैसा पाहिजे. घ्या पैसा करा. चांगलं जर जगायचं असेल तर मूळ खूप ओरिजिनल पद्धतीने विचार करायला शिका. जग हे फार फसवं असतं. आमच्या संतांनी, ऋषी मुनींनी ज्या गोष्टी खूप सरळ साध्या पद्धतीने सांगितल्या त्याच गोष्टी सांगण्यासाठी एवढे मोठे मोठे पुस्तकं लिहिल्या जातात. अहो सर, साधा तुम्ही हरिपाठ जरी नीट केला ना, तुम्हाला ते मोठ्या मोठ्या हॉटेलमधले कॅम्प वगैरे, मोटिवेशनल स्पीकर वगैरे तुमच्या कानावर येईल भविष्यात. सगळ्यात थर्ड क्लास जात आहे ती म्हणजे मोटिवेशनल स्पीकरची. त्यांचा जर चेक वगैरे बाउन्स झाला ना, त्यांचं पूर्ण मोटिवेशन खाली येऊन जाईल.
आत्ताच एक जो मोटिवेशनल स्पीकर आहे ना, त्याच्यावर खूप वादळ सुरू आहे. खूप स्टेजवर वगैरे हातवारे करून वगैरे बोलत असतो, खूप आहे त्याच्यावर, नाव नका घेऊ. हा, तो काय करतो, एका एकाची 5000 रुपये घेतो. अहो हरिपाठ केला तरी कळेल, हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा, पुण्याची गणना कोण करी, देवाची ये द्वारी उभा क्षण भरी, तेने मुक्तीचारी साधी येला. देवाची ये द्वारी म्हणजे काय? दगडाची ये द्वारी नाही, मंदिराचे द्वारी नाही, आपल्या आतमध्ये जे चैतन्य आहे त्या चैतन्यासोबत राहा. आत्मविश्वास, शिक्षण म्हणजे आत्मविश्वास. शिक्षण मध्ये पडणं आणि पुन्हा उभं राहणं त्याला शिक्षण म्हणतात. नाहीतर बरेचसे असे महानुभाव असतात की ज्यांचा फर्स्ट रँक नाही आला म्हणून आत्महत्या करून टाकतात. दहावीमध्ये फेल झालात तरीही असं समजण्याचं काही कारण नाही की आपलं जीवन वाया गेलं. काही फरक पडत नाही दहावीत नापास झाल्याने, फक्त आतमध्ये नापास होऊ नका. आतमध्ये नापास झाला की मग तुम्ही जीवनात कितीही पास व्हा तरी काही उपयोग होणार नाही. शहरांमध्ये जे टेन्शन, फ्रस्ट्रेशन, मी काउन्सिलिंग मध्ये आहे, माझ्याकडे मोठ्या मोठ्या कंपनीचे लोक, तुमचे जे राजकारणी लोक आहे ना ते सुद्धा माझ्याकडे येतात. म्हणजे जगाला जे त्यांचे गुपित माहिती आहे ते मला माहित असतात, पण विश्वासाने येतात माझ्याकडे. त्यांना माहित आहे, कारण की आता काय झालेलं आहे, इतकी कॉम्पिटिशन वाढलेली आहे, रडण्यासाठी खांदे उरलेले नाही, रडण्यासाठी खांदे उरलेले नाही. एखाद्या समोर जर रडला ना, अरे अरे फार वाईट झालेलं आहे, वाईट झालं, आणि मनातल्या मनात म्हणतो की बरं झाला ठेसला गेला चांगला. त्यामुळे काय होतं की आतमधल्या आतमध्ये धुमसत राहतात, आतमधल्या आतमध्ये धुमसत राहतात, आणि आतमध्ये ते धुमसत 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 दिवसत एक दिवस आत्महत्या करतात. nashikमध्ये खूप एका मोठ्या व्यक्तीने बहुतेक एखाद महिनाही झाला नसेल आत्महत्या केली. खूप मोठं कर्ज होतं. मी तिथले कमिशनर वगैरे त्यांच्यासोबत होतो, त्यांना म्हटलं की हो त्यांच्या घरच्यांना भेटायचं आहे. अहो इतकी मोठी प्रॉपर्टी कशाला आत्महत्या करायची? हा, सुरुवात जिथून केली होती पुन्हा तिथून सुरुवात करायची ना, काय फरक पडतो, खायला काय लागतं? मी माझं सांगतो ना, सकाळी एक ज्वारीची भाकर खातो, एक भाजी असते, हा, आणि रात्री एक नागलीची भाकर खातो आणि भाजी असते, कधी डाळ वगैरे, कधी खिचडी, झालं मस्त. आता मिलेट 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 करतायत ना, मिलेट म्हणजे काय? ते ज्वारी खा, बाजरी खा, नाचणी खा, नागली खा. एक लक्षात ठेवा, हे जे सगळे मागे जे महापुरुष बसलेले आहेत ना, या मला खेड्यांमध्ये ना या टोप्या मला अशाच पाहिजे, अभिमान वाटला पाहिजे.
कारण की सर 2033 विषयी बोलले तर माझ्या डोळ्यासमोर असं चित्र उभं झालं की ह्या मागच्या किती टोप्या उरतील. आता हे तर टोप्या घालणार नाही, हा हा दुसऱ्यांना टोप्या घालतील तो भाग वेगळा. हा झाला करमणुकीचा भाग. पण एक लक्षात घ्या, स्वतःविषयी खूप सन्मान बाळगा. शहरामध्ये गेल्यानंतर शहरातल्या मुलांसारखं मुलींसारखं वागण्याचा चुकूनही प्रयत्न करू नका, चुकूनही प्रयत्न करू नका. मल्टी लेअर मेकअप वगैरे केल्यामुळे तुम्ही खूप फॅशनेबल झालात असं होतच नाही. जुहू आणि बांद्रामध्ये राहणाऱ्या लोकांचं मी काउन्सिलिंग केलेलं आहे. एकदम आतमधून कुचके लोक असतात, कुचके, काहीच नसतं आतमध्ये, गोळ्या घेऊन जगणारे लोक असतात. पैसा कमवा, पण पैशाला आवश्यकतेपेक्षा जास्त महत्व देऊ नका. 100 वर्षापूर्वी इंग्लंडमध्ये एक मोठा कवी होऊन गेला, T.S. Eliot नावाचा. त्यांनी त्यावेळच्या अडचणींविषयी लिहिलेलं आहे की अमेरिका आणि युरोपमध्ये, विदेशामध्ये कशी भयानक परिस्थिती निर्माण झालेली आहे. तो प्रश्न करतो, where is the life we have lost in livelihood. पैशाच्या मागे धावता धावता जीवनच विसरून गेलो, जीवनच राहिलेलं नाहीये. त्यामुळे खूप सन्मानाने जगायचं, शिकायचं, पण साक्षरतेला शिक्षण समजण्याची चूक करू नका. या गावामध्ये कितीतरी शिक्षित लोक आहे की जे कोणत्या शाळेत गेले नसतील आणि pune, मुंबई मोठ्या मोठ्या कॉलेजमध्ये साक्षरता मिळत असते. मला माझ्या जीवनाचं ध्येय मिळालं 15 वर्षापूर्वी. त्याच्या अगोदर मी खूप पुस्तकं वगैरे वाचायचो. त्र्यंबकेश्वरमध्ये आलो, nashikच्या रामभूमीनी, nashikच्या शिवभूमीनी मला समजावून सांगितलं. माझं जगणं आणि मरणं हे nashikसाठी आहे. nashikमध्ये कौशल्य विकासाच्या माध्यमातून nashikचा विकास साधणं सुरू आहे. त्र्यंबकेश्वरच्या 4 किलोमीटर अगोदर या गावातले बरेच लोक त्यांना माहित आहे, Swami Vivekananda multi speciality hospital and research institute आहे. जवळपास 15 ते 20 कोटीचा तो दवाखाना आहे. उद्देश काय आहे? लोकांना सेवा देणं, पैसा कमवणं हा उद्देश नव्हे. बाहेर जर एक्सरे 500 रुपयाला असेल तर स्वामी विवेकानंद हॉस्पिटलमध्ये तोच एक्सरे तुम्हाला 300, 350 किंवा कधी 250. माझ्याकडे जर 100-150 कोटी आल्यानंतर ते पुन्हा आणखी रेट कमी करून टाकेल. मला काय बघायचं आहे, हे जे बाळ गोपाळ आहेत ना, असेच खेळत राहिले पाहिजे. प्रत्येकाने पैसा कमवलाच पाहिजे असं नाही, प्रत्येकामध्ये पैसा कमवण्याचं सामर्थ्य असतं असंच नाही, असं नाही आहे.
भगवंतांनी जर मला संन्यासी बनवलेला आहे, माझा स्वतःचा काही प्रपंच वगैरे नाहीये, कोणीच नाहीये माझं, पण भगवंतांचा मला आदेश आहे, माझ्या गुरूंचा आदेश आहे, तुझं जगणं nashikसाठी, तुझं मरणं nashikसाठी. त्यामुळे मी एखाद्याचा हात पकडला तर मरेपर्यंत त्याचा हात सोडत नाही. त्यामुळे आपण सर्व मिळून nashikमध्ये ज्या आसुरी प्रवृत्ती शिरलेल्या आहे त्या आसुरी प्रवृत्तींना नष्ट करायचं आहे. लक्ष्मणाने शूर्पणखेचं नाक कापलं कारण ती आसुरी प्रवृत्तीची होती. तर आता कोणाचं नाक कापण्याची गरज पडत नाही, पण जसं nashikमध्ये गुन्हेगारी वाढत चाललेली आहे, nashikमध्ये ड्रग्सचं जे आहे व्यसनाधीनता वाढत चाललेली आहे, त्याच्यावर काम करणं फार फार गरजेचं आहे. nashikमध्ये, भारतामध्ये एक काळ असा होता, जर 10-12 वर्षाचा मुलगा जर एखाद्या टपरीवर गेला आणि त्यांनी जर म्हटलं मला सिगरेट द्या, तर तो टपरीवाला म्हणायचा, कोणाचा रे पोरा तू, काय रे तुझ्या बापाचं नाव काय, अच्छा अच्छा तू यांचा का, थांब तुझ्या बापाला सांगतो. देत नव्हता. आता कोणी विचारत नाही हो. सिगरेट मागितली तर मिळून जाते, ड्रग मागितले तर मिळून जातात. त्या दुकानदाराला काही घेणं देणं नाहीये तुमच्या मुलाशी. हे आम्ही शिकवलं, हे आम्ही प्राप्त केलेलं आहे. प्रत्येक व्यक्ती जागृत होणं गरजेचं आहे. माझं जे कार्ड आहे अनेकांपर्यंत पोहोचलेलं आहे. संपर्कात राहा, संपर्कात राहा, संपर्कात राहा. हा शिवाजी महाराजांचा maharashtra आहे हो. हा तो जपला पाहिजे आपण. हिंदवी स्वराज्य म्हणजेच रामराज्य.
वंदे हर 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 हर, जय श्रीराम, जय श्रीराम, जय श्रीराम, जय जय श्रीराम, जय जय श्रीराम, जय जय श्रीराम. ओम नमः पार्वती पतये, हर हर महादेव.
एक अनाउन्समेंट अशी आहे.